मितूचा पॅन्ट रितूच्या खोक्यात.
हो.
Subscribe and like.
असं नाही आहे ते. नमस्कार मंडळी, मी रिजू आणि मस्त मी.
माझा घेतलाय. असं नाही. ट्विंकल ट्विंकल जेवण केलं काय? भाजी भात खाल्ला.
हॅलो नमस्कार, मी मोनिका Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आजचा व्लॉग आहे भाऊबीजेचा. आमची जी काही भाऊबीज आहे ना ती खूप अशी आगळी वेगळी होते, सगळे एकत्र मिळून होते, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा आणि व्हिडिओ संपूर्ण बघा.
लाईक करो. लाईक करो, सबस्क्राईब करो,
लाईक करो,
like, share and subscribe my channel and click bell icon. दीदी मेरी बहन ये पानी पिएगी.
हा, तुझे जुते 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 स्पंदन.
स्पंदन जी, स्पंदन आला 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 आला, 2 मिनिट पाय धुवायचे.
पाय तर पुसत जा ना.
जमा कर, जमा कर.
सोबत होऊन जात होतं.
इथे मी सगळ्यांचे पाय धुवून घेतले. त्यानंतर ही माझी लहान बहीण आहे, ही पण पाय धुवत आहे सगळ्यांचे. त्याच्या आधी सगळ्यात आधी जी व्हाईट ड्रेसवाली मुलगी होती ना ती माझ्या काकांची मुलगी आहे, तिनेसुद्धा सगळ्यांचे पाय धुतले. तर इथे किती भाऊ बसलेले आहे हे काउंट करा तुम्हीच आणि तुम्हीच कमेंटमध्ये सांगा. माझ्या माहेरी ना सगळे दिवाळीला एकत्र येतात, म्हणजे माझे आजी आजोबा त्यांचे 9 मुलं, 9 मुलं म्हणजे 5 जण मुलं आणि 4 बहिणी म्हणजे मुली, तर असे पूर्ण बहीण भाऊ 9 जणं, त्यांच्या आम्ही मुलं मुली आणि मग आमचेसुद्धा लेकरं, असे आजी आजोबा त्याच्यानंतर त्यांचे मुलं आणि आम्ही आणि आमचे लेकरं, असे पूर्ण 4 पिढ्या एकत्र येतात दिवाळीसाठी. दिवाळीसाठी म्हणूनच नाही, असा कुठलाही छोटा मोठा जरी कार्यक्रम असला ना तरीसुद्धा चार पिढ्या एकत्र येते आणि खूप छान असं आनंदाने सेलिब्रेशन इथे साजरं होते. दिवाळीच्या दिवशी ज्या काकू वगैरे आहेत, गायगोदनाच्या दिवशी जो असतो ना दिवाळीचा पाडवा, त्या दिवशी इथे लक्ष्मीपूजन केल्या जाते. कारण गाई वगैरे आहे, शेतीवाडी आहे, त्याच्यामुळे ना गावामध्ये बऱ्याच ठिकाणी अशी पद्धत असते की गायगोदनाच्या दिवशीच लक्ष्मीपूजन केली जाते. तर चंद्रपूरवाले काका आणि नागपूरवाले जे काका आहे ना ते त्यांच्या त्यांचं घरचं करून येतात आणि मग इथेही पाचही जणं मिळून छान असं लक्ष्मीपूजन करते आणि त्याच्यानंतर मग आत्या आणि आम्ही दुसऱ्या दिवशी इथे येतो भाऊबीजेच्या दिवशी. असं खूप छान एकत्र आल्यावर खूप मज्जा येते, खूप छान आठवणी असते. आणि आता तर व्हिडिओ थ्रू इतक्या छान आठवणी आहे. एक मामाजी आहे, तुम्हाला याच्या व्हिडिओमध्ये दिसणारच, त्यांना तर आधीपासून आवड आहे. जे ब्लॅक टी शर्टवाले बघा मामाजी आहे मोठ्या आत्याकडले, तर त्यांना खूप आधीपासून इंटरेस्ट आहे. असे छोटे छोट्या ज्या क्लिपा आहे ना ते त्यांच्याजवळ असते आणि काही वेगळं असं ऑकेजन असेल तेव्हा ते ग्रुपवर वगैरे शेअर करतात, काही कॉमेडी वगैरे असेल त्याच्यामध्ये तर त्यांना खूप छान अशा आवडीने व्हिडिओ बनवतात. आता व्लॉगिंग तर आत्ता आलं, पण खूप दिवसाच्या आधीपासून त्यांना ती आवड आहे.
कैसे हैं आप लोग? Enjoy, like it.
तसं नाही आहे ते.
पहचाना पहचाना.
इथे ना माझं ओवाळणं सुरू होतं, त्याच्यामुळे कॅमेरा हा कुणाहीकडे राहत होता, म्हणून ना आत्ते भाऊ जे आहे ते माझी मजा घेत होते.
आज आम्ही शॉपिंगला गेलो होतो.
आताच पाहिजे मी ते फळात
पाहून पाहून सांगतो.
तर
बालाजी फळा भाऊजी ते शंकरपाळे काका होते भाऊजी.
ताई लेट झालं, चल हॉटेलमध्ये जेवण करायला.
तिघांचे मरून झाले पण एक्सचेंज नाही होत.
हे आमची नेहमीची दुकान आहे.
मागूच.
कधी हस भी लिया करो.
इकडे इकडे माझी काढ.
सोडा ना तुम्ही त्याला. झालं माझं करून. पप्पा.
तर इथे सगळ्यांचं एकासोबत पाय धुणं झालं, त्याच्यानंतर सगळ्यांची अक्षीत पण भरून घेतली, कारण दिवाळी जी असते ना तेव्हा अक्षीत ही भरावीच लागते. राखीला नाही भरली तरी चालते, पण कुठे कुठे भरतात पण. तर सगळ्यांचं एकसोबत पाय धुणं, अक्षीत लावणं, सगळं देणं वगैरे सगळं करून घेतलं. आणि त्यानंतरनं सगळेजणी मिळून, म्हणजे आम्ही आता चौघीजणी आहो, फक्त माझी दुसऱ्या नंबरची जी बहीण आहे ना ती आली नाही, ती उद्याला येणार, कारण तिच्याही घरी भाऊबीज असते, त्याच्यामुळं तिला नाही जमलं आज यायला. आणि जवळच आहे, आजचा दिवस गेला, आजची रात्र गेली की उद्या सकाळी 10-11 वाजता ती निघाली की 12च्या आधी इथे पोचते, एवढ्या ती जवळ आहे अर्ध्या पाऊण तासाच्या अंतरावर, म्हणून मग ती उद्याच येणार आहे, कारण घरचंही होणं तेवढंच महत्त्वाचं असते. आता आम्हाला जमते पण तिला नाही जमत यायला, म्हणून ती नाही आहे. तर असं छान असं मस्त सेलिब्रेशन जे आहे ते सुरू होतं. इथे Ridhu आणि Smitu जे आहे ना ते पण मामाजवळ जाऊन बसलेले आहे, कारण त्यांची पण भाऊबीज बाकी आहे. तर आता इथले 2-3 दिवस झाले की नंतर मी सासरी जाणार, कारण त्यांची पण बहीण त्यांना ओवाळते त्याच्यासाठी. पण इथे मी याच दिवसावर येते, कारण सगळे येतात आणि सगळे वर्किंग आहे, जॉबवर आहे, त्यामुळे सगळ्यांच्या सुट्ट्या ज्या आहेत त्या लिमिटेड असते आणि तेवढ्या पिरियडमध्ये जर आपण आलं तर सगळ्यांच्या भेटीगाठी होते, नाहीतर मग कुणीच कोणाला भेटत नाही. एक आत्या आहे ती नाही आहे इथे, तर तिच्या घरी कपड्यांचं असं शॉप आहे, त्याच्यामुळे कसं दिवाळी म्हटलं की कपड्यांचं जास्त सीझन असते, म्हणून तिलासुद्धा यायला जमलं नाही. तर ती एक आत्या नाही आहे आणि माझी बहीण, फक्त दोघीजणी इथे नाही आहे, बाकी सगळ्या इथे आहे. आणि छान असं सेलिब्रेशन इथे चाललेलं आहे. तर आम्ही सगळ्यांनी अक्षित लावून घेतल्यावर आत्यानीसुद्धा भाच्यांना अक्षित लावली. त्यानंतर नंतर तिने जेव्हा काका बाबा वगैरे बसले तेव्हा पाय वगैरे धुतले.
सब वीडियो निकाल रहे
फोटो एक बी नाही काढून राहिले, पूर्ण व्हिडिओ काढून राहिले.
ब्लॅक.
मग काय करायचं?
आता एक लास्ट.
सॉरी पक्की.
दोन हात लावा, तिघी जणी एक एक हात लावा.
सगळे लंबे पाहिजे.
Happy birthday.
हा, चार हात झाले.
कलर आहे नाही, कलर असते त्याला.
ए आरती म्हणा, ओवाळा ओवाळा. ए आरती म्हणा ना.
चार लोक की चार मिठाईची आहे.
दोन. आज माझ्या भावाची भाऊबीज हाय.
थांबा, असं
हा, चला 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 चला. तीन झाले, दोन राऊंड झाले भावाच्या.
चार झाले.
आज माझ्या भावाची भाऊबीज हाय. चार बहिणी भाऊबीज वाटतो. हा. एक, चला. ए, पावर.
अरे मिठाई तर चाल.
पूर्ण पूर्ण पूर्ण.
पैसे आते टाक, पैसे आते टाक. टाक तू, टाक आपल्या हाताने.
आमचं सगळ्यांचं ओवाळून झाल्यावर ही जी श्रुनू आहे ना, तिने पण तिच्या भावाला ओवाळलं. तो आहे माझ्या आत्याचा मुलगा आणि ती आहे आत्तोबहीण, कारण आत्या पण इकडेच आली. आणि छोटे छोटे असले की बघा भाऊबीजेच्या दिवशी त्यांना जास्त वाटते की आपणही दिवसावर सगळं केलं पाहिजे, म्हणून तिने पण इथेच ओवाळून घेतलं. त्यानंतर आई बाबा आणि मोठे आई मोठे वडील इकडे या साईडला बसलेले आहे. त्यानंतर इकडे 3 काका आणि 3 काकू असे बसलेले आहे, ते तुम्हाला समोर व्हिडिओमध्ये दिसेलच. आणि आई जी आहे ना ती टेबलवर बसलेली आहे, छोटासा टेबल जो असते ना त्याच्यावर, कारण तिला खाली बसायला त्रास होते आणि या गोष्टी होतातच वयानुसार सगळ्या.
कैसे हो आप लोग?
Subscribe and like.
असं नाही आहे ते. नमस्कार मंडळी, मी आपल्या सगळ्यांची
आज
आपल्याला काही बोलायचं आहे सीए साहेब?
ये रट्टू वाले है टीचर लोग.
पहली बार कपड़े बदल
नाही आणले बाबा हे.
गाइस मेरी.
तर अधामधातनं इकडे आमची कॉमेडी पण सुरू होती, बोलणं चालणं पण सुरू होतं, कारण तिघीजणी आत्या आहे, एकच नाही आहे इथे, कारण तिचं कपड्यांचं शॉप आहे म्हणून. तर तिघींचा ओवाळता ओवाळता आणि करता करता बराच वेळ जो आहे तो चालला होता. आणि सगळं बघता बघता तर आनंद होताच, पण सगळं ना असं एकसारखं शांत नाही राहूशा वाटत त्याच्यामुळे, आणि इतके लोकं असल्यावर त्याच्यामुळे ना सगळे असे गप्पा गोष्टी हसी मजाक करत करत असं सगळं जो कार्यक्रम आहे तो पार पाडत होते. त्यानंतर आत्यानी जसं भाषाचे पाय हे धुवावे म्हणते आणि त्यांच्या पायासुद्धा पडल्या जाते आजच्या दिवशी, तर ते सुद्धा त्यांनी करून घेतलं. त्यानंतर जसं आम्ही छोटं असताना आईवडिलांच्या असं मांडीवर जाऊन बसायचो की काहीतरी आपल्या आत्याने आणलं असेल, तसं आमचे लेकरं आता नंबर लावतात. तसं तिकडे रिदू आईच्या शेजारी बसलेला आहे चेअरवर आणि अश्विता जी आहे ती श्वेताची मुलगी, तीसुद्धा तिच्या आजीच्या मांडीत बसलेली आहे बरोबर. आणि त्यांना माहीत आहे की आमच्यासुद्धा आत्या ज्या आहे त्या त्यांना छोटं मोठं असं काहीसं गिफ्ट जे आहे ते आणतातच, कारण सगळ्यांचं पडलेलं असते की हिच्यासाठी हे घेऊन जा, तिच्यासाठी ते घेऊन जा. जरी ते गिफ्ट मौल्यवान नसेल ना, पण लोकं आणि माणसं जे आहे ना ती खूप मौल्यवान असते. त्यामुळे खरंच नातं हे नेहमी कायम जपलं पाहिजे, कारण छोट्या छोट्या गोष्टीवर रुसवे फुगवे करण्यापेक्षा ना या छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद शोधला तर तो कधीही चांगला. कारण बघा, एक फॅमिली बॉन्डिंग जी असते ना ती खूप आपल्याला समोर घेऊन जाते.
हा चला.
हा ब्लॉग.
मी
आप कुछ बोलना चाहते हो?
करू ना पण.
6 पर 7 फ्री वाला ऑफर है.
कोणता ऑफर आहे?
6 पर 7 फ्री वाला ऑफर.
श्वेता पडोळे ब्लॉगर बनणार.
सिस्टम.
आपलं मत काय आहे?
तू फक्त आपण नागावर उघड, मी चालवीन लागेल.
झालं पानसट.
इथे सगळ्यांचं अक्षीत लावणं चाललेलं होतं, कारण जोडी जोडीने बसल्यावर आणखीनच त्यांना वेळ लागणार होता. त्यामुळे ना सगळे इकडे साईडला असे हसी मजाक करत होते आणि कॅमेरासुद्धा ऑन करून ठेवलेला होता की जेणेकरून यांचं जे काही आहे अक्षीत लावण्याचं ते आम्ही कॅप्चर करू. तसे तर मामाजी करतच आहे, पण मग कसं होते, जेव्हा मी ॲपमध्ये इन्स्टॉल हे करते ना, एडिट करते ना, तेव्हा ते दुसऱ्या जर मोबाईलमधून घेतलं तर त्याला थोडंसं प्रॉब्लेम येते, म्हणजे ते एकदम ब्लर वगैरे होते किंवा मग क्लिअरिटी थोडीशी वेगळीच होते, म्हणजे ते एक फ्लक्च्युएशन जो म्हणतो ना आपण तसं आल्यासारखं होते. त्यामुळे मी काय करते, स्वतःच्या मोबाईलमध्ये जेवढं असेल त्यातूनच व्लॉग बनवते. बाकी मामाजींनी त्यांच्यासाठी घेतलेलंच आहे, ते स्वतः व्लॉगर नाही आहे, पण त्यांना ते आहे एक आवड. बघू शकता तुम्ही इथे की किती ते आवडीने व्हिडिओ बनवत आहे आणि खरंच खूप छान वाटते. जी आत्या आहे ना साईडला उभी आकाशी साडीवाली, त्यांच्याच बाजूला तिच्याचकडले ते मामाजी आहे, मोठे मामाजी सगळ्यात. आणि ती जी आत्या आहे ना ती इंचार्ज सिस्टर आहे. त्यानंतर जी अक्षीत लावत आहे दुसरी डार्क स्काय ब्लू कलरची साडी घातलेली, ती पण अशी घरी राहत नाही, कारण तिच्या पण घरी असं सीजनेबल होलसेल जे दुकान असते ना ते आहे, त्यामुळे ती पण तिकडे जात असते. आता थोडा मुलगा मोठा झाला त्यामुळे थोडं राहते वाटते ती घरी, पण ती पण जात असते. भावांना आणि भावजयांना अक्षीत लावल्यावर आत्या लोकांना जे त्यांनी स्वतःच्या भाच्यांसाठी आणलेलं असते ते त्यांना देऊन देते. आणि आम्ही लग्न झालेलं असल्यामुळे त्या मग काय करते, आमच्या मुलांसाठी काहीतरी छोटं मोठं असं घेऊन येते आणि खूप छान वाटते असं की त्या इतक्या आपुलकीने आणते ना, त्या गोष्टीचं एक कौतुकच वाटते. कारण आजच्या काळात आपल्यानंतर आपल्या भावाला कोणी पण जपते, पण त्यांच्या मुलींना पण जपतात, पण त्यांच्याही मुलांना इतकं प्रेम देणं, इतके लाड पुरवणं हे आजच्या काळात कुठेच बघायला मिळत नाही. ज्या गोष्टी आमच्या फॅमिलीमध्ये आम्ही बघत आहोत आणि खरंच खूप भारी वाटते असं सगळ्यांचं. आणि कुठेतरी त्यांच्यावरच आम्ही गेलो, जसं म्हणते ना, असं म्हण आहे मराठीत, आत्तूसारखी भाची, तर त्यांचा जो प्रभाव आहे ना त्यांच्या वागणुकीचा तो आमच्यावर पडलेला आहे. जशा त्या सगळ्या कुटुंब घेऊन चालतात.
तसंच आम्हाला सुद्धा त्याच गोष्टीची सवय झालेली आहे.
अरे हसा ना, गरमी होत आहे या लोकायले. हे काय आहे? हे ब्लँकेट आहे का? हा? मस्त आहे शॉल.
बरं झालं.
घडी कर घडी.
चलो. नारळ नारळ दे ना.
ए थांब बेटा, इकडे ये Ridhu.
नारळ.
एक एक आम्ही पहिले निपटली, दुसरी आमची.
पुरीले पाहिजे. अरे हे दे ना पुरीला. आवडते आहे.
हाय अस्मिता.
आवडते हे. दे.
दे, मी देतो, दे. नाही खा. द्या पोरीले. पोरीची बाई, कोणी खाऊ नका.
हा, दे, दे, दे.
आवडतो पोरगा.
हे घेतले त्या पोराला.
तुम्ही खात नाही, इकडे मागते, आता हात केलं का?
अरे हे
झालं.
हा मोबाईल.
पकडा.
वाव, काय भेटलं गं?
खायला भेटलं ना.
तो माझा टिफिन आहे.
राहू दे बाई, इकडे रडणं येऊन जाईल.
ये रे इकडे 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 इकडे.
काय रे ते दाखवते तिचा वे ना.
तुला काय झालं? जेवते का तू?
इकडे बघ. ये. आई जवळ
हा, झालं का? झालं?
काय?
ते बाय, ते बाय, शोधून काय होतं? मले माझ्या घरी काय म्हणते? पकडायचं, पकडायचं, पकडायचं. कायले कोणती म्हणते? हे HDFC बँकेत असे बोलते काय लोक?
या बँकेत कधी
याच्यावर उभी हो ना, उभी हो ना याच्यावर.
सांग बरं.
अरे वापस नाही लागलं.
दादा आपला.
हम्म? असं घे ना, असं काम नाही डबल.
ये बिलो.
हे, तशीच आणणार. तीन,
हो ना.
चार, चौथा चालू झाला.
घेत मी.
चार.
चार, तीन झाले.
इथे अक्षित लावण्याचा म्हणजेच भाऊबीजेचा जो काही कार्यक्रम आहे ना तो पार पडलेला होता. त्यानंतर ना काकूंनी सगळ्यांसाठी इथे ड्रेसेस आणलेले होते. जसे जसे त्यांना त्यांच्या हिशोबाने जे सगळ्यांना द्यायचं होतं तसं आणलेलं होतं. आणि हे सगळे आत्याचे मुलं आहे, म्हणजे काकूंचे ते भाचे लागतात, म्हणून सगळ्यांचे पाय धुत आहे. सोबतच अनुष्का पण बसलेली होती, जी काकाची मुलगी आहे, तिचे पण पाय धुवून घेतले. तर सगळ्यांना आता त्या देतात एका एकाने आणि अक्षित लावून घेत आहे पहिले. आणि खूप छान वाटते असं एकत्र बसून. त्यानंतर सगळे असे एकत्र येतात. तर तुम्हाला कसं वाटत आहे? मी तर वेळोवेळी तेच तेच शब्द बोलत आहे, कारण मलाच खरंच खूप छान वाटते. इथे एकटं ड्युटीवर गेल्यावर एकटं घरात राहायचं, मग एकटीवर आपल्या सगळ्या घराची जिम्मेदारी. पण जेव्हा आपण 4 दिवस तिथे राहून येतो ना, तेव्हा खरंच खूप वेगळं वाटते.
अच्छा, फोटो आता मितूचा पॅन्ट रितूच्या खोक्यात.
हो. कशी आवाज येते तुला?
Once more, once more.
आई, कशी आवाज येते तुला? सुरेखा, आई कशी आवाज देते?
मोबाईल घेतला मधून. बोल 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 बोल.
बाबा कशी सांगते? दुकानात कसं कपडे पाठवते सांग बरं.
देतो देतो देतो. आवाज दे रे त्याला.
अहो.
अहो, अहो, काम सांगते का मम्मी पप्पाला काम सांगते का?
ते बाबा आणि काका वगैरे राहतात त्या घरी भाऊबीजेचा कार्यक्रम झाला. आणि मोठे बाबा जे आहे ना ते माळ दिसतच असेल तुम्हाला गळ्यात, नॉनव्हेज अजिबात खात नाही. आणि आजचा भाऊबीजेचा दिवस असल्यामुळे आजचा पाहुणचार जो आहे तो साधा होता, त्याच्यामुळे यांच्याच घरी सगळ्यांचं पाहुण्यांचं जेवण होतं, म्हणजे सगळ्या आत्या आणि आम्ही, म्हणजे सगळं ऑल टोटल कुटुंबच. तर त्यांचा पाहुणचार जो आहे तो इकडे होता. त्यामुळे ना इकडे आल्यावर सगळे असे बसले होते एकत्र. आणि ही जी छोटीशी अश्विता आहे ना, श्वेताची मुलगी, म्हणजे मोठ्या वडिलांच्या मुलीची मुलगी जी श्वेता आहे बसलेली मधामध्ये मामाजीच्या साईडला, तिची ती मुलगी बऱ्याचदा मी शेअर केलेला आहे. आणि ते जे आहे ना रेड कुर्तावाले ते आहे तिच्याकडले भाऊजी. तर इकडे आम्ही सगळेजण मस्त असं छान एन्जॉय करत होतो. आणि असंच जेवण करता करता बराच वेळ इथे सुद्धा आम्ही घालवलेला होता.
तुझे फ्रेंड तुला मारते तर तू कोणाचा धाक दाखवते त्याला?
अच्छा हाँ. Twinkle, twinkle, little star, how I wonder what you are.
माझा घे, त्याचा घेतलाय. असं नाही.
Up above the world so high, like a diamond.
twinkle twinkle जेवण केलं काय? भाजी भात खाल्ला का?
हाँ हाँ, चलो चलो चलो, बोल के दिखा.
भाजी भात खाल्ला.
चलो बोलो.
म्हणून दाखव ना.
हाँ चलो बोल.
अरे ताट आहे का ट्विंकल ट्विंकल काय बनवलंय मी?
हाँ थांबा थांबा. हाँ
म्हणून तुम्हाला आवाज येत होती एकाने मधात ठेवलाय.
हाँ, नहीं सब नहीं नहीं सब.
ते बघ रोज दिमाग करतो माहिती
पाहिजे ताट, पाहिजे ताट.
पडशील
नाही. चुकलं बी दिले ती, चुकलं बी माहित आहे.
तुझे पप्पा कसं बोलते तुला? तुला काय म्हणते पप्पा?
कोणाला सांगायची गरज नाही चुकलं म्हणून. ते चुकलं म्हणते आणि सही करते.
कसा आवाज देते तुला? मामाजी. आवाज येता म्हणते का? आवाज येता? हो हो. अहो, आवाज देते ना ताई, अहो म्हणून.
तर ना बराच वेळ आम्ही इथे बसलो, त्यामुळे हा जो व्लॉग आहे तो मी इथेच थांबवते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.